खासदार प्रणिती शिंदे यांची जिल्हाधिकाऱ्यासोबत बैठक विविध प्रश्नांचा mm. घेतला आढावा सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे दीवा यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध प्रश्नासंदर्भात आढावा बैठक घेतली या बैठकीत त्यांनी जिल्ह्यात झालेली अतिवृष्टी शेतकऱ्यांचे प्रश्न विजेचे प्रश्न पाण्याचा प्रश्न याबाबतचा आढावा घेतला प्रणिती शिंदे mm. यांनी खासदार होतात मतदारसंघातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचा धडाका लावला आहे यासाठी त्यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली यावेळी मतदारसंघातील विविध पदाधिकाऱ्यांकडून समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना सूचना केल्या यावेळी विभागाचे उपस्थित होते या बैठकीमध्ये प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील पस्तीस गावांचा पाणी प्रश्न सोडवण्याबाबतही पाठपुरावा केला तसेच मागील आठवडाभरात सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाला आहे त्यामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे तो वीज पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात ही प्रणिती शिंदे यांनी प्रशासनात सूचना केल्या खरीप हंगामाच्या दृष्टीने शेतकऱ्यांचे बी बियाणे आणि खते यांचा पुरवठा त्यांनी सूचना केल्या त्याचबरोबर खरीप हंगामासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ मिळावा अशाही सूचना त्यांनी यावेळी प्रशासनास केल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यास आपत्ती व्यवस्थापनाकडून मिळणारी आर्थिक मदतही अत्यल्प आहे त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्यास नुकसान भरपाई द्यावी अशी खासदार प्रणती शिंदे यांनी यावेळी जिल्हा प्रशासनाकडे केली वीज पडून मृत्यू झालेल्या कुटुंबियांना आर्थिक मदत दरम्यान यावेळी कुंभारी आणि आली या गावात वीज पडून मृत पावलेल्या कुटुंबियांना प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी मदत करण्याचे आवाहनही खासदार शिंदे यांनी केले तसेच या बैठकीदरम्यान प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा देखील जाणून घेतला तसेच या जलवाहिनीची प्रलंबित कामे तात्काळ मार्गे लावून पूर्णत्वास नेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या याशिवाय ग्रामीण भागात नदीकाठचा वीजपुरवठा सुरळीत करण्याबाबत शेतकऱ्यांच्या दूध दराचे अनुदान यासह इतर प्रलंबित मागण्या आणि समस्या सोडवण्यासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनास त्यांनी केल्या आहेत